Audio Jungle. Audio Jungle.
बोलेरो व दुचाकीचा भीषण अपघात, पाच जणांचा मृत्यू, दिंडोरी तालुक्यातील घटना. नाशिक दिंडोरी मार्गावर बोलेरो दुचाकीचा भीषण अपघात झाला असून त्यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला आहे. सविस्तर वृत्त असे की गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये अपघातांच्या घटनेत वाढ होत आहे. आता नाशिक दिंडोरी मार्गावर ढकांबे गावाजवळ बोलेरो गाडी आणि दुचाकीची जोरदार धडक झाली असून अपघातात पाच जण ठार झाले आहेत, तर काही जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. टायर फुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
गाडीचा चक्काचूर झालेला आहे. आतमध्ये अ, तब्बल चार ते पाच लाख अ, चार ते पाच लोक जे होते त्या गाडीमध्ये होते आणि दुचाकीवरती दोन लोक होते. असे आठ ते दहा जण जे होते या अपघातामध्ये अडकलेले होते.
नाही, पाच आहे अजून, दोघांचा काही निर्णय लागेल नाही.
काही या ठिकाणी असलेल्या अ, स्थानिक लोकांनी अ, या लोकांना वाचवलेलं आहे. आपण अ, प्रत्यक्षदर्शी काही आहेत, आपण त्यांचा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय नेमकं या अपघातात झालं होतं आणि काय तुम्हाला समोर त्यावेळेला दिसलं?
सगळ्यात पहिला मुद्दा, ह्या गाडीवाल्याची नव्वद टक्के चूक आहे. कोणाची? हे बोलेरोवाल्याची.
काय झालं काय नेमकं अपघातात?
या झालं, यांनी समोरचा ओव्हरटेक करीत होता, याला काही गाडी कंट्रोल झालेली नाही, त्याच्यामुळे या समोरचा नरयुतीचा अपघात झालेला आहे.
किती लोक होते अपघात ज्या वेळेला झाला? किती अ, लोकांचा मृत्यू झाला? काय अंदाजे किती लोक पडलेले अवस्थेमध्ये होते?
त्याच्यामध्ये पाच एक्सपायर सांगतात, तिथे काही तिथे गेल्यावर कळेल आम्हाला, तिथे काही कळेल नाही, पण पाच लोकांचा आहे.
अ, आपण बघतोय अशा पद्धतीनं या गाडीची जी दृश्य आहे अ, ती आपण बघू शकतो.
दोन मोटरसायकलवाले का मोटरसायकलवाले काय होते त्यांचं नाव? मोटरसायकलवाले नाव काय होतं त्यांचं?
राहुल आणि अनिल बोडके.
राहुल आणि अनिल बोडके. अनिल बोडके कुठले?
संपूर्ण गाडी जी आहे चेंदामेंदा झालेला आहे.
शिंपी टाकळीचे. ओके.
त्याची ही सगळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.